नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये, किमान दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली चौदा क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली आहे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती हेड चाकण आवकाली एकशे पन्नास क्विंटल, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर आवकाली एकोणतीस क्विंटल, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती वडगाव पेड आवकाली सदोतीस क्विंटल, कमाल दर तीन हजार रुपये, किमान दर दोन.